गुड आफ्टरनून यस परवेज ऋतुजा गुड आफ्टरनून यस माझा आवाज एकदा क्लिअर आहे की सांगा आहे का सांगा ओके <laughs> okay. चला येस चला एक गेले दोन तीन दिवस आपलं लेक्चर झालं नाहीये येस शरद गुड आफ्टरनून बेटा येस ऋतुजा परवेज गुड आफ्टरनून आणि केत येस बेटा गुड आफ्टरनून येस चला चला आपण करायची का सुरुवात एक तुम्हीच विचारा येस, येस, मिस्टर गणेश पायल येस गुड आफ्टरनून अवंती येस बेटा विशाल खूप दिवसानंतर मॅम तुम्ही हो ना बाळा आपल्या खरंच दोन चार दिवस दिपाली? हो बाळा हो शरद येस प्रशांत येस गुड आफ्टरनून गुड आफ्टरनून चला करायची सुरुवात येस, सुरुवात करू आपण आपला चला पहिला प्रश्न बघा पाणी दूषित होणार नाही याची काळजी घ्यावी या अशुद्ध वाक्याचे खालील वाक्यात खालील पर्यायातून योग्य पर्याय निवडा ओके बघा वाक्य आहे की पाणी दूषित होणार नाही याची काळजी घ्या हे वाक्य अशुद्ध आहे यातलं शुद्ध वाक्य चार मधलं कोणतं असणार आहे चला सांगा मला मॅम प्लीज साइड, अच्छा आता दिसतंय का येस <laughs> yes, बेटा विशाल राऊत कस काय विशाल कांचन येस व्हेरी नाईस मिस्टर गणेश येस विशाल परत एकदा चेक करा बाळा प्रशांत गुड शरद गुड येस दीपाली गुड आफ्टरनून दिगंबर येस व्हेरी गुड बाळा येस गणेश येस अनिकेत येस येस चला बघा ऑप्शन क्रमांक चार ऑप्शन क्रमांक चार हे काय असणार आहे ऑप्शन क्रमांक चार हे राईट असणार आहे पाणी बघा पाणी आपण काय म्हटलं शब्द रस्व की दीर्घ यावरून सुद्धा शब्दाचा अर्थ बदलतो पाणी हा शब्द ज्या वेळेस पहिल्या वेलांटीमध्ये असेल त्यावेळेस तो पाणी म्हणजे काय होतो बाळांनो हात कर बाहू बाजू आपण जे म्हणतो ना का आपले हात वज्र पाणी वज्र ज्याच्या हातामध्ये आहे तो वज्र पाणी तर मग पाणी हा असेल तर ते कोणतं जल जीवन हे ना उदक आपण जे पितो ते हे की नाही मग पाणी हा शब्द बरोबर आहे दूषितला दुसरी वेलां दुसरा उकार हे दिलेले जे चौथ्या नंबरचं जे वाक्य आहे तर हे काय आहे बाळांनो हे योग्य वाक्य आहे ओके ओके येस नेक्स्ट क्वेश्चन बघा द्वारे जागतिक पातळीवर संदेश पोहोचवला जातो या वाक्यातील प्रयोग ओळखा प्रयोगाचं वाक्य आहे अकर्म कर्तरी भावे कर प्रयोग तिसरा आहे कर्मणी प्रयोग आणि चौथा आहे सकर्म कर्तरी चला सांगा बरं येस yes, गोपाल परत एकदा बघा प्रशांत मिस्टर गणेश परत एकदा चेक करा दिगंबर कांचन येस कांचन very good बेटा शगुन नाही बेटा सगुण नाही का विशाल येस येस विशाल येस व्हेरी गुड न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला कोणाकडून येस कोणाकडून म्हणा नो न्यायाधीशाकडून कडून दंड आकारण्यात आला काय असेल ते दंड आकारण्यात आला ह्याच कडून ला मी काय केलं द्वारे म्हणून त्या ऍक्टिव्ह व्हॉइस म्हणजेच कडून आहे मग ज्या वेळेस वाक्यामध्ये कडून येत त्यावेळेस ते काय असत प्रयोग असत बरेच जण कर्म लिहिलंय समजलं का लाईक करा रे सर्वांनी अच्छा गणेश कदम समजलं का द्वारे कडून एकच झालं की नाही बाळांनो पुढच बघा मी रोज सकाळी समाळी सकाळी मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तास शाळेचा अभ्यास करतो या वाक्याचा प्रकार ओळखा एक आहे प्रधान वाक्य दुसरं आहे केवल वाक्य तिसरं आहे संयुक्त वाक्य आणि चौथा आहे गौण वाक्य चला सांगा येस कांचन गुरबेटा दिगंबर गोपाल येस मिस्टर गणेश येस एस विशाल राऊत ऋतुजा येस व्हेरी गुड काय आहे बळण हे संयुक्त वाक्य आहे कस वाक्य आहे संयुक्त वाक्य आहे बघा मी रोज सकाळी पहाटे उठतो हे एक वाक्य आणि दुसरं एक तास शाळेचा अभ्यास करतो संयुक्त वाक्य आपण त्याच्यामध्ये काय करतो एक किंवा एकापेक्षा दोन किंवा दोनापेक्षा अधिक काय असतात मला प्रधान वाक्य असतात की नाही आणि ती जी वाक्य असतात ही प्रधानत्वक सूचक उभ्यान्वयी अवय आणि कोणते प्रधानत्व सूचक व व वेधानो समुखक मध्ये येतोय कशामध्ये येतोय समुक मध्ये येतोय म्हणजे तो कोणामध्ये असणार आहे प्रधानत्व आणि प्रधानत्व सूचक उभ्यान्वयी अव्यय असलेले वाक्य कशामध्ये येत संयुक्त वाक्यामध्ये येत आहे फास्ट होतय का झाले आपलं खूपदा आपण ह्याचीच रिव्हिजन घेतोय कि नाही पुढचं घ्या समानार्थी शब्द स्पृहा स्पृहा समानार्थी शब्दाचा अर्थ काय आहे एक आहे आवड दुसरा आहे ईर्षा तिसरा आहे गरज आणि चौथा आहे इच्छा हो oh, स्लो घ्या ओके okay, बाळा विशाल ठीक आहे स्लो घेते बघायचं परत रिपीट करू का ये yes, नाही बाळा गोपाल नाही दिपाली नाही ना बेटा कांचन योगिनी येस वेरी गुड मिस्टर गणेश येस विशाल राऊत नाही बाळा येस ऋतुजा काय ना प्रांजल का अच्छा प्रांजल वेरी गुड स्वाती येस कांचन येस बघा स्पृहा स्पृहा म्हणजे काय बाळांनो इच्छा आकांक्षा कांक्षा पण घेऊ शकतो आपण लालसा लिप्सा पण असता लिप्सा ओके स्पृहा म्हणजे इच्छा गरज आवश्यकता निकट हे कि नाही उणीव ह्या ना शब्द त्याला समानाथी शब्द आहेत पुढच बघा अपरिहार्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा अपरिहार्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आपल्याला एक आहे परिहार्य दुसरा आहे अनावश्यक तिसरा आहे आवश्यक आणि चौथा आहे ऐच्छिक चला सांगा <laughs> येस गणेश कदम येस कांचन येस वेळा येस परिहार्य आहे आणि अपरिहार्य आहे की ना म्हणजे हा काय आहे अपरिहार्यच काय विरुद्धार्थी शब्द परिहार्य केलंच पाहिजे याला काय ऑप्शनच नाही पण मात्र याला ऑप्शनच नाही म्हणजे त्याला परिहार्यच नाही पुढचा बघा ताने त्याचा फाटलेला शरट शवून टाकला या वाक्यातील चुकीचे शब्द ओळखा बघा एक आहे ताने त्याचा टाकला दुसरा आहे ताने शरट शवून तिसरा आहे त्याचा शरट सौन आणि चौथा ताने फाटलेला टाकला यातला सांगा बरं अशुद्ध शब्द कोणते आहेत नाही बाळा ना कदम परत येतो बघा बाळा गणेश कदम येस व्हेरी गुड विशाल मॅम आज तुम्ही खूप हॅपी दिसत आहात अच्छा <laughs> आपलं बरेच दिवसांनी लेक्चर झालं ना बाळा येस प्रांजल येस येस yes, मीनाक्षी येस yes, दीपाली येस yes, बेटा येस yes, सोनल येस yes, व्हेरी गुड बघा काय असणार आहे याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक दोन ताने नाही ना, ना। ताण्याच्या ऐवजी काय नाही त्याने त्याने शर्ट असा शब्द आहे का रे शर्ट हा शब्द असा आहे का नाही ना शर्ट बघा र चा काय होतं नो हे वर समोर काय आहे व्यंजन आहे कठोर ह्याच काय झाला तचा पुढे जाऊन रफार घातला की नाही आपण नियम बघतो ना चार प्रकारे लिहिला जातो शर्ट असा शब्द शवून असत का ते नाही शिवून शिवून दिलेला ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे ओके चला नेक्स्ट बघा समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा एक आहे प्रख्यात दुसरा आहे तलवार तिसरा आहे कुरहाड आणि चौथा आहे भाला ये yes, yes. सुनील येस आणखर म्हणजे काय बाळ तलवार म्हणजे काय तलवार येस yes, ऋतुजा पुढचा बघा न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला या वाक्याचा काळ ओळखा मगाशी मी प्रयोग सांगत होते आता काळ आहे हा बघा एक आहे अपूर्ण भूतकाळ दुसरा आहे पूर्ण भूतकाळ तिसरा आहे अदिती भूतकाळ आणि चौथा आहे साधा भूतकाळ चला सांगा काय असणार आहे येस ओम हॅलो बेटा गुड आफ्टरनून योगिनी बघा गोपाळ नाही येस येस, सुनील जयदे येस शगुन येस येस स्वाती येस प्रांजल येस येस सतीश काय आलं बाळांना हे पूर्ण भूतकाळामध्ये येत ना येस बघा ना आकारण्यात आला ला, लाख्यात भूतकाळात येतो ते येस क्रिया पूर्ण झालेली आहे अख्यात, अख्यात माहिती आपल्याला सात प्रकारच्या आहेत त्यातला हा ला ला अख्यात कशात येतो भूतकाळात क्रिया येस आणि मुळात क्रिया पूर्ण झालेली आहे पुढचं बघा प्रतिबिंब या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा एक आहे फोटो दुसरा आहे व्यक्ती तिसरा आहे प्रतिमा आणि चौथा आहे आरसा चला सांगा यस सुनील यस सगुना यस कदम विशाल राउत एवी यस प्रतिमा यस प्रतिबिंब प्रतिमा परछाई छाया परछाई छाया है ना प्रतिबिंब यस पुढचं बघा मुले फुटबॉल सॉरी मुले फुटबॉल खेळत आहेत या वाक्यातील करता ओळखा यातलं आपल्याला करता ओळखायचं आहे बघा एक आहे खेळत दुसरं आहे तिसरं आहे मुलं आणि चौथं आहे फुटबॉल येस लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक पण करा बाळांनो येस मिस्टर गणेश येस आवड प्रतिमा पैसे मीनाक्षी हो। येस कोण आहे बाळान मुले मुले हे काय आहे वाक्यातला करता आहे करता, करता कोणाकडून केली जाते त्याला काय म्हणतो आपण करता म्हणतोय की नाही मग मुलं फुटबॉल खेळत आहेत खेळणारे कोण तर मुले हे की नाही येस yes, सूरज भाई गुड आफ्टरनून पुढचं बघा खेडे या शब्दाचं वचन बदला खेडे या शब्दाचं काय वचन बदलायचं आहे एक आहे खेडी दोन आहे खेड्या तीन आहे खेकडे आणि चार आहे खेडा. येस yes, कांचन येस व्हेरी गुड येस मिस्टर गणेश अनिकेत येस स्वाती येस येस व्हेरी गुड बाळा काय बाळा खेडे त्याच काय होणार आहे खेडी खेडे हा शब्द काय बाळांन नपुंसक आहे की नाही शिवाय कसा आहे एकारांत नपुंसक आहे कसं आहे एकाांत त्याचं वचन बदलताना काय होत बाळांतो इकार होतो काय होतो इकारांत मुलं मुले मुली हे की नाही खेडे खेडी तळे तळी असं हा तळे तड़, हा पण बरेचदा विचारलेला आहे तळ तळी तळेच काय होत तळी होत हा अनेक वचनात बरेचदा विचारलेला शब्द आहे हा खेडे खेडी येस पुढचं बघा बेडूक या शब्दाचं लिंग बदला बेडुक या शब्दाचं लिंग बदलायचं आहे एक आहे बेडके दोन आहे बेडक्या तीन आहे बेडकी आणि चार आहे बेडका येस काय मीनाक्षी बेडूक ना हा येस काय होणार आहे त्याचं बेडूकचं बेडकी होणार आहे काय आहे बेडूक बेडकी बेडूक काय आहे हा अकारांत पुल्लिंग आहे काय आहे अकारांत हा काय आहे पुल्लिंग आहे त्याचं लिंग बदलता त्याच काय होणार आहे इकार होणार आहे काय होणार इकार होणार आहे वानर वानरच काय वानरी गोप गोपी तस बेडूक बेडकी बेडूक बेडूक बेडकी ओके येस पुढचं बघा विकास कविता वाचत आहे या वाक्यातील कर्म ओळखा आपल्याला काय सांगितलंय कर्मओळख्याला सांगितलंय एक आहे कविता दुसरा आहे तिसरा आहे वाचत आणि चौथा आहे विकास त्याला सांगा बरं येस yes. विकास कविता वाचत आहे वाचणारा कोण विकास वाचलेले काय हे काही असं काय परीक्षेमध्ये खूप वेळ बिळ घेणार आहे अशातला भाग मुळीच नाहीये नुसता प्रश्न वाचून डायरेक्ट काय जण म्हणतात प्रश्न वाचा कोण काय बघा काही गरज नाही एक सेकंद जाऊ द्या पण प्रश्नाची अॅक्युरेसी आणत जा एवढा वेळ कुठे असतो नारा नारी लावणार असतो नाही लागतो पण तुमची प्रॅक्टिस झाली ना की तो एक सेकंद पण खूप जास्त होऊन जातो बर का आम्ही ठेवा त्याच्याने अचूक कशाने उत्तर येतं हे महत्वाचं आहे बरं का बघा विकास वाच विकास कविता वाचत आहे वाचणारा कोण विकास विकास काय झाला काय लावायचं क्रियापदाला लेले लावायचं आणि काय विचारायचं काय विचारल्यावर जे येतं ते काय असतं कर्म असतं वाचलेले काय कविता मग कविता काय झालं मुळांना कर्म कविता काय झालं कर्म ओके येस मिस्टर गणेश ओके समजलं एक सेकंद जातो आपण म्हणतो परीक्षेमध्ये एक एक मिनटं महत्वाचं आहे एका मिनट जेवढा महत्वाचं आहे तेवढी अक्युरेसी सुद्धा महत्वाची आहे ते नारा नारी लावत बसायला कोणाला वेळ आहे पण लावा माझं तरी मत हे आहे की एक एक मार्क आपल्याला महत्वाचा आहे बाळांनो उगाच घाई गडबड करण्यात काहीच पॉईंट नाहीये पुढे बघा पराती या शब्दाचा वचन बदला पराती या शब्दाचं वचन बदलायचं आहे वचन किती आहे दोन आहेत की नाही एक वचन आणि एक वचन येस पुढचं बघा पराती पराते पराते आणि परिते येते सेकंड सॉरी परिते आहे दुसरं आहे परात्या आणि तिसरा आहे परात्या येस सुनील येस सगुना गोपा येस काय वेळान एक असते ती परात आणि पराती ओके okay? पुढचं घ्या मराठीचे म्हणून कोणाला कोणाला ओळखले जाते एक आहे बाळशास्त्री तांभेकर दुसरा आहे संत तुकाराम तिसरा आहे दादोबा पांडुरंग तळखडकर चौथा आहे महात्मा फुले ते पांडुरंग मी ॲज युजल बोलण्याची सवय ओके व्हेरी गुड yes, लक्षात घ्या मराठीचे पाणिनी कोणाला पाणी जातं बाळ दादोबा पांडुरंग यांना म्हटलं जातं मला काय <laughs> तरखडकर ओके दुसरं अजून यांना काय म्हटलं जात आद्य व्याकरण करते सुद्धा म्हटलं जात काय म्हंटलं जातं आद्य व्याकरण करते ओके हे पण सुद्धा कोण आहे दादोबा पांडुरंग तरखडकरच आहेत जसं मराठी भाषेचे पाणीने आपण यांना म्हणतो तसं मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतो आपण विष्णू शास्त्री चिपळूणकरांना कोणाला विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना आणि मराठी भाषेचे शिवाजी शिवाजी यांना जॉन्सन मराठी भाषेचे जॉन्सन कोणाला म्हणतात बाळांनो तर कृष्णशास्त्री कोणाला म्हणतात शास्त्री, चिपळूणकर यांना म्हटलं जात ओके येस समजलं बाळशास्त्री जांभेकर यांच्याबद्दल सांगा त्यांना पण येस मराठी वृत्तपत्र दिन कोणाचे कोणाचा वाढदिवस किंवा कोणाच्या जन्मदिनानुसार साजरा करतो आपण की नाही अजून संत काय असतात अभंग असतात महात्मा फुलेंची पुस्तकं सांगा पटकन गुलामगिरी त्यांचं आहे सत्यशोधक समाज त्यांचा आहे पुस्तकांवर सुद्धा प्रश्न विचारले जातात बरं का त्यांचे शिवाजी महाराजांचे पोवाडे वगैरे लक्षात घ्या चला पुढचं घ्या सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहेत या वाक्याचा काळ ओळखा एक आहे पूर्ण वर्तमान दुसरा आहे साधा वर्तमान तिसरा आहे रीती आणि चौथा आहे अपूर्ण वर्तमान काळ चला सांगा येस येस सहा जानेवारी येस येस नकुल सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहे कस आहे चालू आहे क्रिया काय आहे बाळांनो चालू आहे संपली का नाही त आहे त, वर्तमान दाखवतोय <laughs> काय असणारे हे अपूर्ण वर्तमान काळ ताख्यात Yes. रामराव शेतात जात होते या वाक्याचा प्रयोग ओळखा वाक्याचा प्रयोग एक आहे कर्तरी दुसरा आहे अकर्म कर्तरी तिसरा आहे कर्मणी प्रयोग आणि चौथा आहे यापैकी नाही चला सांगा येस <laughs> विश्वजित <Yes>, <laughs> झालेत का गणेश तेवढे कारण की मला तर नाही दिसत आहेत किंवा कळतही नाहीये बघा रामराव शेतात जात होते कोणतं वाक्य आहे जाणारे कोण रामराव गेलेले कसलं वाक्य आहे येस मीनाक्षी राऊत येस येस सतीश येस राऊत येस ऑप्शन क्रमांक दोन पुढचं बघा दास या शब्दाचं लिंग बदला दास या शब्दाचं लिंग बदलायचं एक आहे दासी दुसरा आहे नोकर तिसरा आहे सेवक आणि चौथा आहे चाकर तर सांगा दासाचं काय होणार बांधव दासी दासाच काय होणार आहे दासी ओके पुढचा घ्या षटकोणी या शब्दाचा समास ओळखा षटकोणी या शब्दाचा समास ओळखायचा आहे एक आहे समाहार द्वंद्व समास दुसरा आहे द्विगु तिसरा आहे इतर इतर द्वंद्व समास आणि चौथा आहे द्वंद्व समास चला सांगा बरं येस षटकोणीचं काय येणार आहे येस व्हेरी गुड राऊत येस बाळ नकुल येस काय येणार आहे द्विगु समास येणार आहे का बरं कारण की पहिलं जे पद आहे पहिला जो शब्द आहे पद हे काय आहे बाळनो संख्या सहा कोण असलेला षट म्हणजे सहा सहा कोण असलेला समूह हो, त्याला आपण काय म्हणतो षट कोण ओके दिवगु समास पुढचा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा एक आहे अगंतुक दुसरा आहे अचानक तिसरा आहे अक अकस्मात आणि चौथा आहे अकल्पित चला सांगा येस शीतल सुनील यस आमंत्रित त्याच्या विरुद्ध काय आहे अगंतुक अचानक आलेला किंवा आमंत्रण न देता आलेला त्याला आपण काय म्हणतो अगंतुक चला, अच्छा प्रकारे अशा आपलं आजचं लेक्चर झालेलं आहे ओके उद्या परत आपण नवीन क्वेश्चन घेऊन येऊ हो। तोपर्यंत सगळ्यांना बाय चला बाय बाय स्वाती थे थे थे। येस गोपा, येस मिस्टर गणेश बाय चला अनुकेत